You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपले स्वागत.
चक्क तोफखाना पोलीस ठाण्यासमोरच अशरफ शेख यांना मारहाण. पोलीस ठाण्यात तक्रार कशी काय करतो म्हणून विकास उडान शिवे आणि त्यांच्या पंटरांनी लोखंडी रॉड आणि लाकडी दांडक्याने अशरफ शेख यांना केली बेदम मारहाण. चक्क पोलीस ठाण्यासमोरच अशरफला मारहाण, तोफखाना पोलीस करतायत काय? तोफखाना पोलीस स्टेशनला अशरफ शेख हा विकास उडान शिवे यांच्या विरुद्ध लहान भावाला मारहाण केल्याप्रकरणी तक्रार देण्यासाठी जात असताना तोफखाना पोलीस ठाण्यासमोरच विकास उडान शिवे आणि त्यांच्या पंटरांनी अशरफ शेख यांना लाकडी दांडक्याने व लोखंडी रॉडने बेदम मारहाण केली. तर अशरफ शेख यांच्यावर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू असून गुन्हा दाखल करण्याचे काम पोलीस ठाण्यात सुरू आहे. दरम्यान तक्रार करण्यास आलेल्या अशरफ शेख यांना तोफखाना पोलीस ठाण्यासमोरच मारहाण केल्यामुळे तोफखाना पोलीस करतायत काय असा प्रश्नचिन्ह निर्माण होतोय. प्रतिनिधी अनुल शेख, ATV news, Ahmednagar.
मेरा नाम अशरफ जाकिर शेख, मैं रामवाड़ी में रहता हूँ. मेरे छोटे भाई के झगड़े हो गए थे तो काना पुलिस स्टेशन किया तो मैं देखने को गया था. अंदर जाके बाहर आया तो मेरे को मयूर चाकले ने बुला के लिया. बोले इधर आया इधर आया. मैं जाते ही संगत मेरे से बात करा गया, चंडी पकड़ा, पीछे से अशोक लोंडा आया, उनने मेरे सिर में डंडा मारा. फिर दो तीन जन ने मेरे को छाती में बुक्का डाले, ये डाले, मेरे को चक्कर आ रहे थे, मैं नीचे गिर गया. फिर उसका लाता बुक्का से मेरे को इतना मारे, मेरे घर वाले को मारे, मेरे अम्मी को मारे, मेरे अब्बू को मारे, मेरे भाई को मारे. पुलिस वाले एक्शन भी ना उठा रहे कुछ. अरविंद चिप्पा, प्रकाश वाघमारे, गाना मामा, उड़न उड़न शिवे का छोकरा तेजस, अरविंद चिप्पा और अशोक लोंढे, सागर भांगारवाला. बोल. पोलीस प्रशासनाला मला एवढेच नम्र विनंती आहे, माझं आहे ना यांच्यावर कडक कारवाई व्हायला पाहिजे. अरविंद चिप्पा, गणेश मामा, तेजस उड़न शिवे का छोकरा और प्रकाश वाघमारे, बंटी साबळे और अशोक लोंढे.